Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मुलीचा खून करून जमिनीत पुरणाऱ्या बापाला अटक. स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडगे घालून तिचा खून करून मृतदेह पुरणाऱ्या नराधम बापाला शिरपूर पोलिसांनी केली अटक. खुनाची घटना सहा जूनला शिरपूर तालुक्यातील नांदुर्डे गावात घडली होती. पूजा अनिल पावरा वय तीन वर्ष असे मृत मुलीचे नाव आहे. ती संशयित अनिल गुलाब पावरा यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला आहे. तिला अनिल पावरा सांभाळत होता. दरम्यान अनिल पावरा यानं दुसरं लग्न केलं होतं, मात्र त्याची दुसरी बायकोही निघून गेली होती. घटनाक्रमानुसार सहा जूनला रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पावरा यानं मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा खून केला. सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला. त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात. दोन दिवस पूजा पावरा दिसत नसल्यामुळे त्यांनी चौकशी केली असता अनिल पावरा यांना उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पावरा यांना बोलावून कसून विचारपूस केली. त्यावर अनिल पावरा यांनी आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली. पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला. संशयिताला अटक करण्यात आली असल्याचं पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शिरपूर शहर यांनी सांगितलं आहे.
शिरपूर तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. त्याने स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती, तिची आई सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे. आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळून आणि पुरलं अशी स्वतः कबुली दिली. त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवून तहसीलदार यांना स्पॉटवरती बोलवण्यात आलं, वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया राबवून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, काही संशय आहे का? अत्याचार वगैरे झाला असं काही प्रथमदर्शनी वाटतं का?
नाही, आता ते आमचं काम आहे इन्क्वेस्ट भरून देणं. त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकारी त्याच्यावरती पी एम करतील आणि जर अजून तसा काही प्रकार असेल तर तो पुढे तपासात निष्पन्न होईल.
वृत्त संकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, शिरपूर.